माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आज दोन मार्च दोन मार्च हा दिवस आंबेडकरी चळवळीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी म्हणजे दोन मार्च एकोणीसशे तीस साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह सुरू केला. हा सत्याग्रह सुरू करताना बाबासाहेबांना काही देवाचं दर्शन हवं होतं किंवा देवाच्या समीप जायचं होतं, असलं काही नव्हतं. बाबासाहेबांची मागणी होती की सर्वांना भक्तीचा अधिकार मिळाला पाहिजे आणि याची परंपरा फार जुनी आहे. या देशामधली जी भक्ती चळवळ आहे त्याच्यामधले जे सगळे बहुजन संत आहेत ते सगळे काय मागणी करत होते, ते सुद्धा त्या मध्ययुगामध्ये आध्यात्मिक समतेची मागणी करत होते. बाबासाहेब सुद्धा म्हणत होते, जर सगळ्यांना देव सगळ्यांना मोकळा करा तुम्ही, जसं पाणी सगळ्यांना मोकळं करा याच्यासाठी चौदा तळ्याचा सत्याग्रह झाला, तसा देव पण सगळ्यांना मोकळा करा यासाठी हा सत्याग्रह होता. हा सत्याग्रह पाच वर्ष चालला. या सत्याग्रहावर जे अनन्वित अत्याचार झाले ते मी काय वर्णन करत नाही, परंतु याच्यामध्ये अनेक गरोदर स्त्रिया सुद्धा तिथेच बाळंत झाल्याचे लोक सांगतात. म्हणजे किती निस्सीम प्रेम होतं बाबासाहेबांबद्दल की त्यांच्या एका शब्दासाठी गरोदर स्त्रिया सुद्धा तिथे गेल्या. यावेळेस काँग्रेसचे लोक जे होते त्या काळातले ते राजकीय स्वातंत्र्यासाठी लढत होते आणि बाबासाहेब हे सामाजिक स्वातंत्र्यासाठी लढत होते. हा त्या काळातला मोठा वाद आहे. पण सामाजिक स्वातंत्र्य म्हणजेच ते एका सांस्कृतिक समतेसाठी लढत होते. आणि नंतर राज्य आलं राज्य आलं परंतु हा काळारामाचा जो सत्याग्रह जो आहे तो यासाठी लक्षात राहतो की पाच वर्ष दगड खाऊन सुद्धा काळाराम मंदिराचं दर्शन झालं नाही. राजकीय स्वातंत्र्य मिळालं टप्प्याटप्प्यानं. एकोणीसशे सत्तेचाळीसला आम्ही स्वतंत्र झालो, पण जाती व्यवस्था गेली नाही. अनेक मंदिरं आजही स्त्रियांसाठी बंद आहेत, काही दलितांसाठी बंद आहेत, काही मंदिरांच्या समोर असे बोर्डच लावलेले आहेत. आता त्या मंदिरांचं आम्हाला काही देणं घेणं नाही हो, आम्हाला आता सगळं कळलेलं आहे. पण या देशातली जाती व्यवस्था कशी काम करते याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. पाच वर्ष सत्याग्रह करून सुद्धा या सत्याग्रहाला यश आलं नाही. आणि त्याच्यानंतर नाम आमचे वामनदादा यांनी एक खूप छान गाणं लिहिलेलं आहे. त्या गाण्याची मला आज आठवण येते. ते म्हणतात, राम दाखवा रे तुमचा, राम दाखवा रे, वामनला त्याची थोडी चवी चाखवा रे, वामनला त्याची थोडी चवी चाखवा रे. बोलले पुजारी, हो हो बोलले पुजारी, जा धेड ज्ञानो जा जा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. जय भीम.